कर्माचा सिद्धांत भाग-दुसरा. कर्माचे चक्र अजोड आहे. आज तुम्ही जे करता ते उद्या तुम्हाला गाठते. दुसऱ्याच्या दुखावर हसाल तर तुमच्यावर रडायला जग तयार असते. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हाल तर देव तुमच्या आनंदात सामील होतो. कर्म हे दरवेळी परत येते, तेव्हा ते अधिक मोठे होऊन येते. म्हणून चांगले कर्म करा, आज, आत्ता, याच क्षणी. जीवन बदलते, वेळ बदलते, लोक बदलतात, पण कर्माचा हिशोब कधीही चुकत नाही. कधी कधी वाटते वाईट माणसे यशस्वी होतात, पण त्यांच्या पायाखालील वाळू हलत असते. चांगले कर्म केलेल्या माणसाची पायरी उशिरा तयार होते, पण ती मजबूत असते, टिकाऊ असते. कर्म हे सरळ रेषेत नाही चालत, ते अनेक वळणे घेते, पण शेवटी तुम्हाला न्याय मिळवून देते. म्हणून जगावर नाही, कर्मावर विश्वास ठेवा, कारण देवही शेवटी कर्मानुसारच फल देतो. तुमचे नाव विसरले जाईल, चेहरा पुसला जाईल, पण तुमचे कर्म कायम लक्षात राहील. तुमच्या जाण्यानंतर सुद्धा लोक म्हणतील, हा माणूस चांगला होता किंवा वाईट आठवणी सोडून गेला. म्हणून धन, सत्ता, प्रसिद्धीपेक्षा महत्वाचे आहे तुमचे मन आणि कर्म शुद्ध असणे. ज्याचे मन निर्मल त्याचे कर्म तेजस्वी, ज्याचे कर्म तेजस्वी त्याचे आयुष्य अनंत होते. कधीच असे समजू नका की तुमचे चांगले काम वाया गेले आहे. कर्माचा दरवाजा उघडायला थोडा वेळ लागतो, पण तो उघडला की तो तुम्हाला अशा जागी नेतो जिथे तुम्ही स्वप्नातही पोहोचू शकला नसता. वाईट करणाऱ्याचे क्षणिक हसू असते, चांगले करणाऱ्याचे कायमस्वरूपी समाधान असते. तुमचे खरे सुख दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणते. त्या आनंदासाठीच कर्म केले पाहिजे. कर्म हे पेरलेले बीज आहे. पाणी घालाल, काळजी घ्याल तर ते फलफलेल, नाहीतर वाळून जाईल. दुसऱ्याच्या जखमा खोल करत बसू नका, कारण एक दिवस तेच सुरीसारखे तुमच्यावर उलटू शकते. प्रेम, सहानुभूती, मदतीचे बीज पेरा. तेच भविष्य घडवेल, तेच संकटात हात धरेल. जग बदलायचे असेल तर आधी स्वतःचे कर्म बदला. कधी तुम्ही स्वतःला विचारलेत का, माझे आजचे कर्म मला अभिमानाने आठवेल का? जर उत्तर नाही असेल तर लगेच बदलायला घ्या. कर्म कधीच बाहेरच्या जगासाठी नसते, ते तुमच्या आत्म्यासाठी असते. प्रत्येक चांगली कृती आत्म्याला उजळवते, प्रत्येक चुकीची कृती आत्म्याला झाकोळते. आत्म्याचे तेज राखायचं असेल तर कर्माचे शुद्ध रक्षण करा. धन्यवाद.